चला चला चला, रामकृष्ण हरी. गुजरात કેમ છો? આવી જાઓ તમે, આવી જાઓ કે
बिहार वरून आलाय दर्शनासाठी, याची इंटरव्ह्यू घ्या जरा.
बिहारवर युपी का भैया?
बिहार बिहार युपी बिहार.
साक्षी में गर्दी एवढी म्हणावी अशी नाही.
हा, मग काय खोटं बोलतोय का?
आषाढी म्हटल्यानंतर एवढी गर्दी असते ना. कुठून?
मित्रांनो, ही वारी म्हणजे भक्तीचं नातं आहे आणि भक्तीचं नातं कोणत्याही भाषेपेक्षा खूप मोठं असतं.
चला चला हो वारकरी, विठुरायाची पंढरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मित्रांनो, आज मी पंढरपूरच्या पुण्यनगरीत प्रवेश करत आहे, जिथं लाखो भक्तांचं हृदय माझ्या Pandurang साठी धडधडत असतं.
चला चला चला, रामकृष्ण हरी.
त्या रस्त्यावर येताच शरीर थकलं असलं तरी मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळते. जणू विठोबानंच बोलवलंय, या बाळांनो माझ्याकडे या. हा नजारा शब्दात नाही सांगता येणार, तो फक्त अनुभवता येईल. कुठं बघावं कुठं नाही असं झालंय. एकीकडे टाळ मृदुंग, दुसरीकडे झेंड्यांची गर्दी.
तर मित्रांनो, फायनली पंढरपूरमध्ये पोहोचलोय आम्ही. सकाळी नऊला निघालो होतो घरातून, पण थांबत थांबत शूटिंग घेत घेत आम्ही पंढरपूरमध्ये नऊ वाजता पोहोचलोय. आज पाच तारीख आहे, उद्या सहा तारीख, अ, आषाढी एकादशी उद्या आहे आणि आज रात्री बारा नंतर आम्ही दर्शन घेणार आहे. त्यामुळं थोडं लेटच पोहोचलोय पंढरपुरात. पंढरपुरात बऱ्याच वाऱ्या वारकरी पोहोचलेले आहेत. हो राहा ना, कुठून आलाय तुम्ही?
સુરત.
गुजरात કેમ છો?
ગુજરાત.
આવી જાઓ તમે, આવી જાઓ. ક્યાંથી આવી જાઓ બતાવો તો તમને.
સુરત થી આવ્યા ભાઈ, સચિન થી.
હોય, કોણ કોણ આવ્યો છે તમે?
બહુ બધા આવેલા છે, એમ જો છે તો પાંચ છ જણા છે.
મતલબ વારી વારી કરીને આવી છે તમે કે?
ના, મારી કરીને નહીં આવ્યા, અમે ટ્રેનમાં આવેલા છે.
હા, કેટલા જણ આવે છે?
હા,
બધા હર ટાઈમ આવે છે કે એમ જ?
હા, ટાઈમ જ આવે બધા.
બધા લોક કેટલા લોક આવે છે ગુજરાતથી?
હા, ગુજરાતી માની લો ને દસ પંદર જણા એમ આવે છે, પણ બધા જુદા જુદા આવે છે એમ.
બધા હર સાલ આવે છે તમે?
હર વરસ.
હર વરસ ને?
હા, અહીંયા પંઢરપુરમાં.
હોય ના? અરે વાહ, Thank you.
હા.
મિत्रांनो, हे जे दिसतंय पाठीमागे ते मंदिराचं पश्चिम द्वार आहे मित्रांनो.
असं दाखव. शासन म्हणेल तू आराम करत बसलाय काय? Helping Nature Vikrama. मित्रांनो, पंढरपुरात पोहोचलोय आणि पहिल्यांदा चंद्रभागेला यावं लागतं, कारण इथं भक्त पुंडलिकाचं दर्शन घेतल्यानंतरच विठुरायाचं दर्शन घेतात माणसं. तर आता चंद्रभागेला गर्दी एवढी म्हणावी अशी नाही, आषाढी म्हटल्यानंतर एवढी गर्दी असते ना. किती पब्लिक आला असेल? होय माऊली, किती पब्लिक आले? हा, जास्त असेल, जास्त होय ना? दहा बारा लाख तर पब्लिक असू शकतंय, होय ना? चला खाली या. ही पण गावली.
चंद्रभागेच्या पाण्यात पाय ठेवताच डोळे मिटले गेले. मनात विचार आला, हे पाणी नाही, हाच तर प्रसाद आहे. लोक म्हणतात पाणी थंड असतं, पण हे पाणी मनाला थंड करतं. कितीतरी पाप, चिंता, वेदना या लाटांमधून वाहून जातात.
जय श्री पंढरीनाथ.
Vitthal आचं दर्शन घडण्याआधी चंद्रभागेने मन निर्मळ केलं जातं.
भक्त पुंडलिक मंदिरापर्यंत पाणी आहे बघा हे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की.
या गल्ल्यांमधून चालताना एक क्षण थांबून बघितलं, आजूबाजूला अनोळखी चेहरे, पण सगळ्यांचं ध्येय एकसारखं. कोणी कुणाला ओळखत नाही तरी एकमेकांसोबत चाललोय, ते फक्त Vitthal च्या ओढीने. pandharpur हे एक असं ठिकाण आहे जिथं भाषा, जात पण काहीही नको, फक्त Vitthal चं नाव पुरेसं आहे. इथं आल्यानंतर मनात फक्त एकच विचार, Pandurang तुझ्या दारी आलोय, माझ्या चुका, माझे अपराध, माझे सगळं काही तुलाच अर्पण. हजारो पावलं चाललीत, पण सगळ्यांचं मन फक्त माऊलींच्या दर्शनातच अडकलंय. हा नजारा शब्दात सांगता येणार नाही, तो फक्त अनुभवता येईल.
पंढरीनाथ भगवान की जय. माझ्या पाठीमागे पाहू शकता Vitthal रखुमाईचं मंदिर आहे मित्रांनो. पोहोचलोय आता, थोड्या वेळात आमचं दर्शन होईल, त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास. रामकृष्ण हरी.
चला पाठीमागे थांबले
या या. ही कोणती संस्था आहे? बापूंची काय? अनिरुद्ध बापूंची.
विठोबा तुझं दर्शन म्हणजे काही क्षणाचं नाही, ते आयुष्यभर लक्षात राहणारं असतं. आज तुझं दर्शन झालं, माझा मृत्यूही आला तरी चालेल, तुझ्या चरणी आलो हेच खूप मोठं आहे. दर्शन झालं, गर्दीत चाललो, पण मन मात्र कुठंतरी स्तब्ध झालं होतं. डोळे भरून आले, आवाज गेला आणि मनात उरली फक्त एकच भावना, समाधान.
इकडे इकडे जरा तिकडे झाला मंदिरापाशी. थांबा जरा. कुठून कुठून आलाय तुम्ही? कुठून? होय का? रामकृष्ण हरी एकदा.
हो साहेब, हा बिहार वरून आलाय दर्शनासाठी, याची इंटरव्ह्यू घ्या जरा.
बिहारवरून?
बिहार बिहार युपी बिहार.
युपी? का भैया साक्षी मैं
हा हा मग काय खोटं बोलतोय का?
या इकडे बघू.
या इधर आ. हम दोनों दिखेगा ना टीव्ही पे.
बोलणार कोण? तुम्ही बोलता ना?
Helping Nature Vikrama.
बिहारवरून आलोय म्हणून.
युपी बिहारवरून हे आलेले आहेत Pandurang आचे भक्त. गेली पंचवीस वर्ष आषाढी वारी करतायत म्हणतायत. तर अं, नाव सांगा तुमचं जरा.
भोला प्रसाद गुप्ता.
आणि कितने साल से कर रहे हो?
पच्चीस साल से.
पच्चीस साल से कंटिन्यू आते हो?
हाँ हाँ हाँ, पक्का.
पक्का? हर साल देखते हो?
हाँ हाँ हाँ.
बरं, ठीक आहे, चला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला.
दर्शन घेतल्यानंतर परत जाताना पाय थकलेत, पण मन अजून माऊलींच्या पायातच अडकलेलं असतं. मंदिराला प्रदक्षिणा घालताना जाणवतं, हे काही साधं मंदिर नाही, हा तर भक्तीचा ध्यास आहे. इथं आलं की वाटतं आयुष्यातली खरी शांती इथंच मिळते.
चल, तुझ्यामुळे मी सारखा पाठी राहतो.
तर माऊलींनो, व्हिडिओ इथंच संपवत आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून सोबत राहा. रामकृष्ण हरी.